बीडच्या खोक्यानंतर आता हिंगोलीत भाऊचा प्रताप पुढे आला. हिंगोली जिल्ह्यातील भाऊ राठोड नावाच्या वाळू माफियानं सोशल मीडियावर एका पोलीस अधिकाऱ्यांसोबत रील्स तयार करून दहशत निर्माण केली होती. पोलीस अधीक्षकांनी एका तासात या भाऊची मस्ती उतरवली आहे.
सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाऊ उर्फ धनसिंग शेषराव राठोड यांनी आपल्या मोबाईलवर पैशांचं बंडल घेऊन आणि वाळू व्यवसायासंबंधी रील्स बनवून तसेच एका पोलीस कर्मचाऱ्यासोबत ही रील बनवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी आपला काही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण संबंधित पोलिसांनी दिलंय. हा व्हिडिओ दहशत पसरवणारा असल्याने हिंगोली पोलिसांनी भाऊ उर्फ धनसिंग राठोड आणि त्याचा साथीदार शिवाजी संतोष राठोड यांना ताब्यात घेऊन त्यांचा गुन्हेगारी इतिहास काढून प्रतिबंधक कारवाई करून योग्य समज दिली. भाऊने तात्काळ झालेली चूक मान्य करून यापुढे गुन्हेगारी क्षेत्र सोडून शेती व्यवसाय करण्याचं कबूल केलं. तसा व्हिडिओही समाज माध्यमावर व्हायरल झाला. पोलिसांनी दहशत पसरवण्यासाठी रील्स ठेवणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन हिंगोली पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सांगितलं. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
Rathod. मी पोल- हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या म- नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो दोन वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही.
व्हिडिओ
मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर काय करणार?